बघा, महत्त्वाची अपडेट आहे. अठरा ते चाळीस वर्ष वयोगटातील नागरिकांना दरमहा तीन हजार रुपये मिळणार. कोण सरकार कशा पद्धतीने ही योजना राबवणार आहे आणि काय आहे ही योजना ते आपण आता बघणार आहोत. तर महत्त्वाची अपडेट आहे, सर्वांनी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेअर करा, जेणेकरून बाकीच्या लोकांनासुद्धा म्हणजे याचा फायदा होईल. तर अठरा ते चाळीस वर्ष वयोगटातील नागरिकांनी हा व्हिडिओ नक्की बघा. त्यांच्यासाठी तीन हजार रुपये दरमहा सरकार हे देणार आहे. तर कशा पद्धतीने देणार आहे ते आपण बघूया. तर बघा, गव्हर्नमेंट स्कीम केंद्र आणि राज्य शासनाच्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या जात आहेत. शेतकऱ्यांसाठी देखील सरकारने शेतकरी योजना सुरू केल्या आहेत. पी एम किसान सन्मान निधी योजना आणि पी एम किसान मानधन योजना या अशाच दोन लोकप्रिय योजना आहेत. तर या योजनेतील पी एम किसान मानधन योजना शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेली एक ऐच्छिक योजना आहे. या योजनेला नुकत्याच पाच वर्ष पूर्ण बघा या योजनेला नुकतेच पाच वर्ष पूर्ण हे झाले आहे. या अंतर्गत अठरा ते चाळीस वर्ष वयोगटातील शेतकऱ्यांना त्यांच्या वयाची साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर दरमहा तीन हजार रुपये दिले जातात. बघा, अठरा ते चाळीस वर्ष वयोगटातील शेतकऱ्यांना त्यांच्या वयाची साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांना दरमहा चा सॉरी तीन हजार रुपये हे मिळणार आहे, वयाची साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर. तर कोणत्या योजनेअंतर्गत? पी एम किसान योजना मानधन योजनेत या अंतर्गत अठरा ते चाळीस वर्ष वयोगटातील शेतकऱ्यांना त्यांच्या वयाची चाळीस वर्षे पूर्ण झाल्यानंतर तीन हजार रुपये दिले जातात. त्यामुळे आज आपण या योजनेची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर कसे आहे या योजनेचे स्वरूप? तर बघा, ज्याप्रमाणे सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांचा रिटायरमेंट नंतर पेन्शन मिळते, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना देखील त्यांच्या उतारवयात पेन्शन मिळायला हवी या अनुषंगाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. ही एक पेन्शन योजना असून यामध्ये फक्त आणि फक्त शेतकरी सहभागी होऊ शकतात, पण या योजनेचा लाभ हा प्रत्येकच शेतकऱ्याला मिळत नाही. जर त्याचा लाभ घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांना या योजनेत सहभागी व्हावे लागते आणि प्रत्येक महिन्याला एक ठराविक रक्कम यामध्ये गुंतवावी लागते. या योजनेत देशभरातील अठरा ते चाळीस वर्ष वयोगटातील शेतकरी पात्र ठरतात. अत्यल्प आणि अत्य अल्पभूधारक शेतकरी या योजनेत गुंतवणूक करू शकतात. जर समजा एखाद्या शेतकऱ्याने अठराव्या वर्षी या योजनेत सहभाग घेतला तर त्याला साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत प्रत्येक महिन्याला पंचावन्न रुपये गुंतवावे लागतात.
जर एखाद्या शेतकऱ्याने चाळीसव्या वर्षी या योजनेत सहभाग घेतला तर त्याला वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत प्रत्येक महिन्याला दोनशे रुपये गुंतवावे लागतात. म्हणजेच ही एक ऐच्छिक आणि योगदानात्मक निवृत्तीवेतन योजना आहे. शेतकऱ्यांनी या योजनेत सहभाग घेतला आणि त्या वयाची साठ वर्ष होईपर्यंत यामध्ये पैसे गुंतवत राहिलेत तर त्यांना साठ वर्षानंतर प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये, बघा प्रत्येक महिन्याला म्हणतात, साठ वर्षानंतर प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये मिळतात. म्हणजेच साठ वर्ष पूर्ण झाल्यानंतर अशा लाभार्थ्यांना शेत लाभार्थी शेतकऱ्याला एका वर्षात छत्तीस हजार रुपयांची पेन्शन मिळते. योजनेच्या लाभासाठी कोणते शेतकरी पात्र ठरतात ते आपण बघूया. सरकारने दिलेल्या माहितीनुसार एक ऑगस्ट दोन हजार एकोणीसच्या नोंदीप्रमाणे दोन हेक्टरपर्यंत लागवडीयोग्य जमीन असलेले आणि राज्य केंद्रशासित प्रदेशाच्या जमिनीच्या नोंदीमध्ये सूचीबद्ध असलेले सर्व शेतकरी या योजनेअंतर्गत लाभासाठी पात्र आहेत. मात्र याचा लाभ हा सर्वच शेतकरी लोकांना मिळणार नाही आहे. जे शेतकरी यामध्ये नोंदणी करतात आणि प्रीमियम भरतात त्यांनाच याचा लाभ मिळतो. तर या योजनेचा आतापर्यंत बत्तीस लाखाहून अधिक शेतकऱ्यांनी लाभ घेतलेला आहे. बिहार आणि झारखंड हे दोन राज्य या योजनेत या योजनेच्या लाभामध्ये अग्रेसर आहे. बघा, हे दोन राज्यात लाभासाठी अग्रेसर आहे, म्हणजे जास्त हे ही योजना सरकार सरकारची ही योजना जास्त लोकांनी त्यात भाग घेतलेला आहे, म्हणजे जास्त शेतकरी ह्या योजनेत सहभागी आहे तिथले. तर आपल्या राज्यात तेवढ्या प्रमाणात सहभागी नाही असं त्यांचं म्हणणं आहे. दोन्ही राज्यामध्ये लाखो शेतकऱ्यांनी या योजनेसाठी अर्ज केलेला आहे. अर्ज कुठे करायचा? तर बघा, अर्ज कुठे करायचा? जर तुम्हाला या योजनेत नाव नोंदणी करायची असेल तर सहभाग घ्यायचा असेल तर तुम्ही यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकणार आहात. ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज करण्यासाठी तुम्ही कॉमन सर्व्हिस सेंटरला म्हणजे सी एस सीला भेट द्यावी किंवा राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश सरकारांनी नियुक्त केलेल्या नोडल अधिकाऱ्याशी म्हणजेच पी एम किसान शी संपर्क साधू शकतात. तसेच W W dot P M K M Y dot government dot in या योजनेच्या अधिकृत वेब पोर्टलला भेट दे भेट देऊनसुद्धा याची नोंदणी पूर्ण करू शकतात. तर बघा, अशी ही योजना होती पी एम किसान योजना. पेन्शन एक प्रकारची पेन्शन योजनाच आहे शेतकऱ्यांसाठी, जी साठ वर्षानंतर त्यांना तीन हजार रुपये प्रत्येक महिन्याला हे मिळणार, म्हणजेच वर्षाला छत्तीस हजार रुपये हे मिळणार. पण त्यासाठी आधी त्यांना त्यात गुंतवणूक करावी लागणार आहे. तर ते व्यवस्थित व्हिडिओ वाचा. ज्यांना पण या ह्या योजनेत अप्लाय करायचं असेल त्यांनी व्यवस्थित व्हिडिओ वाचून अप्लाय करा आणि नक्की या योजनेचा लाभ घ्या. चला तर भेटूया असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन नेक्स्ट व्हिडिओ.